नमस्कार, आपण पाहतोय जनमत न्यूज चॅनेल. आज आपण एका वेगळ्या विषयाचा आढावा घेणार आहोत. सीमा भागामध्ये यमगे, तालुका कागल येथील एक बिरदेव डोणे नावाचा तरुण नुकतीच यू पी एस सी परीक्षेमध्ये घवघवीत यश घेऊन सीमा भागामध्ये एक धनगराचा मुलगासुद्धा नावलौकिक प्राप्त करू शकतो, त्याचं एक उत्तम उदाहरण ठरलेलं आहे. आज अनेक व्हिडिओ त्याचे व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल होताना दिसत आहेत, पण त्याच्या यशापाठीमागं त्याच्या आईवडिलांचा असलेला सहभाग, त्यानं या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी केलेले काबाड कष्ट, त्याच्या या यशामध्ये त्याच्या मित्रांचा सहभाग, ज्यावेळी तो या स्पर्धा परीक्षेकडे वळला त्यावेळेपासून सुरुवातीला मेंढी, मुलाखतीच्या वेळेला मेंढी आणि निवड झाल्यानंतर सुद्धा शेळी मेंढी, असा या मेंढीबाईचा कसा त्याच्या जीवनामध्ये कायापालट करणारा प्रसंग झालेला आहे, या सर्व गोष्टींचा आढावा घेत मी तुमच्यासमोर येत आहे. अंगावरती शहारे आणणारा अशा प्रकारचा बिरदेव डोणे या तरुणाचा जीवन प्रवास आम्ही या चॅनेलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत नक्की पोहोचवायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला आवडल्यास चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा. आमचा नंबर तुमच्यापर्यंत आहे, जरूर आपल्याकडे नंबर सेव्ह करा आणि आम्ही अशाच काही घटना प्रसंग आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. तर चला पाहूया बिरदेव डोणे याचा या यू पी एस सी परीक्षेपर्यंतचा जीवन प्रवास. बालपणापासून शेळ्या मेंढ्या राखणारा बिरदेव डोणे यू पी एस सीमध्ये कसे घवघवीत यश घेतला त्याचा हा घेतलेला थोडक्यात प्रेरणादायी आढावा. चला पाहूया बिरदेव डोणे याचा जीवन प्रवास. मनामध्ये जिद्द, महत्वाकांक्षा, सातत्य व ध्येयवेडेपणा असेल तर जीवनामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. याचे उत्तम उदाहरण म्हणजे कागल तालुक्यातील पहिला I P S अधिकारी बनण्याचा मान मिळवणारा एक मेंढपाळाचा मुलगा अर्थात यमगे येथील बिरदेव डोणे. अर्थात नवोदयला तो परीक्षेला बसला, अनुत्तीर्ण झाला, ध्येयाने पेटलेला विद्यार्थी, पण गप्प बसला नाही. एन एम एम एस परीक्षेमध्ये यशस्वी झाला आणि मग सुरू झाला त्याचा स्पर्धा परीक्षेचाच प्रवास. यमग्यापासून दिल्लीपर्यंत कशा पद्धतीने प्रवास सुरू झाला, या प्रवासामध्ये कुणाकुणाची साथ मिळत गेली, बालपण कसे होते, कॉलेजमध्ये कुणाची साथ मिळाली, स्पर्धा परीक्षेला कुणाचे मार्गदर्शन मिळाले, या सर्व प्रश्नांचा आढावा घेणारा मेंढपाळच नाही तर सर्व बांधवांना, तरुणांना प्रेरणादायी असा आणि अंगावरती शहारे आणणारा यू पी एस सी स्पर्धा परीक्षेत यश मिळवणाऱ्या I P S अधिकारी बिरदेव डोणेचा हा जीवन प्रवास. बिरदेव डोणे याचे मूळ गाव कागल तालुक्यातील यमगे. सीमा भागामध्ये या गावाचा नावलौकिक तसा थोड्या बहुत प्रमाणात आहे.
जरी यमग्यामध्ये त्याचा जन्म झाला असला तरी कर्नाटक व महाराष्ट्राच्या सीमा भागामध्ये मेंढपाळाच्या निमित्ताने त्यांनी बेळगाव जिल्ह्यात जवळपास पिंजून काढलेला दिसून येतो. म्हणजेच त्याची नाळ सीमा भागाशी जोडलेली आहे. अशा या सीमा भागातील एक धनगर समाजातील अत्यंत गरिबीतून शिक्षण घेणारा मुलगा भविष्यकाळात I P S अधिकारी होईल हे कुणालाही वाटलेले नसेल. परंतु जिद्द असेल तर पंखही फुटतात, अशी पंख फुटलेल्या बिरदेव आणि त्याच्या जीवन प्रवासाचा आढावा आम्ही घेत आहोत. बिरदेव डोणेचं बालपण कसं होतं बरं? बिरदेवचे बालपण हे यमगे या ठिकाणी गेले. धनगर समाजामध्ये शाळा शिकणे हे तसे दुरापास्त आणि दुर्मिळ होते, कारण परंपरागत व्यवसाय सांभाळणे हे प्रत्येकाचेच कार्य समजले जायचे आणि अर्थात तो त्याचा धर्मही समजला जायचा. परंतु बिरदेवचे वडील सिद्धाप्पा डोणे यांनी आर्मीमध्ये भरती होण्यासाठी प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आले नाही. म्हणून ते परंपरागत व्यवसायाकडे वळले आणि त्यांनी आपल्या मुलामध्येच देशसेवा आणि स्पर्धा परीक्षेची बीजे रोवायची ठरवले. बिरदेवने पहिली ते दुसरीपर्यंतचे शिक्षण हे फार मोठ्या गांभीर्याने केलेले नव्हते. पूर्ण वेळ बकरी राखणे आणि वेळ मिळाला तर शिक्षण घेणे, सुट्टीमध्ये तर बकरी राखणे हे ठरलेलेच होते. परंतु बिरदेवच्या वडिलांनी त्याच्या चाणाक्ष बुद्धीचा शोध घेऊन अगोदरच घेतलेला होता आणि म्हणून त्याला शिक्षणासाठी गावामध्ये ठेवायचे ठरवले. वर्गात एक हुशार विद्यार्थी म्हणून तो सर्वांना परिचित होता. त्यांनी पहिले स्पर्धा परीक्षेचे नशीब आजमावण्याचे ठरवले आणि तो नवोदय परीक्षेसाठी बसला. परंतु दुर्दैवाने त्याच्या नवोदय परीक्षेमध्ये निवड होण्याचा चान्स हुकला आणि त्याने आपले नशीब एन एम एम एस परीक्षेमध्ये आजमावण्याचे ठरवले. एन एम एम एस परीक्षेत पास झाल्यानंतर त्याच्या विश्वासाला उभारी मिळाली आणि दहावीमध्ये शहाण्णव टक्के मार्क्स घेऊन नेत्रदीपक यश संपादन केले. या यशाचा मानकरी होण्याचा मान बिरदेवला तर मिळालाच, पण पर्यायाने त्या शाळेला सुद्धा मिळाला आणि बिरदेवचा तत्कालीन शिक्षण मंत्री राजेंद्र दर्डासाहेब यांच्या वतीने शाळेला पत्र पाठवून सन्मान करण्यात आला. तसेच बिरदेवलाही पत्र आले. आजही हे पत्र शाळेच्या दप्तरी रेकॉर्डसाठी ठेवण्यात आले. अशा पद्धतीने पहिला सन्मान चक्क शिक्षण मंत्र्याच्या पत्राने झालेला होता. बिरदेव हा जिद्दी असल्यामुळे त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये नेहमीच वेगळा विचार साधलेला होता. आता बिरदेवचा शैक्षणिक प्रवास कसा होता बरं? बिरदेवला अकरावी व बारावीमध्ये चांगले शिक्षण घेण्याच्या दृष्टीने बिरदेवला उचगाव येथील एका संस्थेने दत्तक घेतले. तर त्या ज्यावेळी शैक्षणिक कर्ज काढण्याची गरज होती त्यावेळी शासकीय सेवेत असणाऱ्या एका राजेंद्र हजारे नामक व्यक्तीने स्वतः गॅरेंटर बनून बिरदेवला शैक्षणिक लोन मंजूर करून देण्यासाठी मोलाचे सहकार्य केले होते. बिरदेव हा मुळातच हुशार असल्यामुळे त्यांनी मुरगुडमध्ये आपले अकरावी बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केल्याचे समजले. गणितामध्ये शंभरपैकी शंभर मार्क्स मिळवून त्यांनी पुण्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपले इंजिनिअरिंग पूर्ण करण्याच्या दृष्टीने वाटचाल चालवली. कमवा आणि शिका या योजनेतून स्वतःचे नसीब आजमावत असताना त्यातूनच त्यांनी हॉस्टेलची फी व इतर खर्च तसेच पॉकेट मनीची तजवीज केली. याच काळामध्ये ते दहा ते अकरा महिने गंगापूर येथील पोस्टामध्ये पोस्टमन म्हणून सुद्धा कार्यरत होते.
विशेष म्हणजे हे काम करत असताना त्यांनी कोणत्याही प्रकारची लाज बाळगलेली नव्हती. पोस्टमनची सुद्धा ड्युटी इमाने इतबारे केली आणि त्याच ठिकाणी त्यांनी यू पी एस सीची मुहूर्तमेढ रोवली असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. कारण पोस्टामध्ये येणाऱ्या अडचणी, मोबाईलच्या काळामध्ये पोस्ट बंद पडेल का, यासारख्या गोष्टीचा सविस्तर अभ्यास केला की जो त्याला यू पी एस सीच्या मुलाखतीसाठी हातभार लावणारा ठरला. आर्थिक परिस्थिती बेताचीच असल्यामुळे त्याने काटकसरीने जीवन जगण्याचे ठरवले होते. त्यामध्येच त्याचा भाऊ वासुदेव डोणे याची भारतीय सैन्य दलामध्ये शिपाई म्हणून निवड झाली आणि प्रांजल चोपडेसारखा अतिशय दिलदार मित्र त्याला मिळाला. या दोघांच्या साथीने अन्य खोलीमध्ये राहणाऱ्या मित्रांच्या मदतीने त्याने भविष्यकाळामध्ये मोठा अधिकारी बनण्याच्या स्वप्नाला चांगलीच उभारी दिली. सन दोन हजार एकवीसमध्ये यू पी एस सीच्या तयारीसाठी यमगे तालुका कागल येथील हा मेंढपाळाचा मुल्ला मुलगा दिल्लीच्या दिशेने निघाला आणि त्यांनी दिल्ली गाठली. मेंढपाळाचा मुलगा अर्थात स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी दिल्लीमध्ये उतरलेला होता. जणू एखाद्या तालमीमध्ये एखादा पैलवान शड्डू मारावा आणि तिथे यश संपादन करावं असंच काहीतरी म्हणावं लागेल. याच दरम्यान त्यांनी दिल्ली येथे एक वर्षाचा यू पी एस सीचा सराव केला. खाजगी शिकवणी वर्ग लावले आणि जय्यत तयारी चालू होती. परंतु पहिल्याच प्रयत्नामध्ये यू पी एस सीमध्ये अपयश आले. सी डी एस ही दुसरी परीक्षा दिली. ही दुसरी परीक्षा तो पास झाला, परंतु आर्थिक ओढाताणीमुळे त्याला दिल्ली सोडावी लागली. तो दिल्लीहून पुन्हा मुंबईकडे आला. याचवेळी मित्रांची मदत त्याला पथ्यावरती पडली. चला बघूया त्यांच्या मित्रांची मदत त्याच्या पथ्यावरती कशी पडली. बिरदेव हा अतिशय भोळा बाबडा, कष्टाळू व स्वतःच्या कष्टावरती विश्वास असणारा तरुण. अंगावरती असणाऱ्या कपड्यांच्यावरूनच हा धनगराचा मुलगा असणार याची खात्री बारामतीतील एका तरुणाला झाली. याचं नाव होतं प्रांजल चोपडे. या प्रांजल चोपडे मुळीच बिरदेवा मूळचाच बिरदेवला चांगला ओळखू लागला आणि बिरदेवचा तो चांगला मित्र बनला. बिरदेवला अनेक मित्रही मिळत गेले आणि स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शनही मिळाले. सन दोन हजार तेवीसमध्ये ज्ञानप्रबोधिनी अकॅडमीमध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी प्रांजल चोपडेची खूप मोठे योगदान झाले. दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी फॉरेस्टची परीक्षा दिलेली होती, त्याचा रिझल्टही त्याला मिळाला. तीन मार्च तीन मे मध्ये त्याला चान्स हुकलेले होते. इंटरव्ह्यूमध्ये तो फेल झालेला होता. परंतु याच दरम्यान कोमल फडतरे यांनी खूप मदत केली आणि अशा अनेक मित्रांच्या मदतीतूनच बिरदेवला पुन्हा एकदा यू पी एस सीमध्ये यश मिळवण्यात खूप मोठे योगदान लाभले. आता हा बिरदेवचा जीवन प्रवास मेंढीबाईपासूनच सुरू झाला होता. शेळ्या मेंढ्यांच्या वरती आपली लक्ष्मी म्हणून त्याचं नितांत प्रेम होतं आणि म्हणून परीक्षेला जातानापासून त्याच्या जीवनामध्ये मेंढीचं योगदान होतं. परीक्षेच्या काळामध्ये सुद्धा तो मेंढीला मानत होता आणि परीक्षेचा रिझल्ट आला त्यावेळी तो शेळ्या मेंढ्या चारत होता. चला बघूया या मेंढीबाईचं योगदान त्याच्या जीवनामध्ये काय होतं.
नुकत्याच झालेल्या यू पी एस सी परीक्षेच्या निकालातून शासनाने होतकरू व बुद्धिवान अशा नवीन फौजीची नियुक्ती केली. यामध्ये बिरदेव डोणेचे नाव एकशे पाचशे एक्कावन्नाव्या क्रमांकावरती होते. अंगावरती शहारे आणणारा बिरदेवचा हा प्रवास आपल्या सर्वांनाच प्रेरणादायी आहे. बिरदेवने परीक्षा झाल्यानंतर आपल्या इंटरव्ह्यूसाठी जो फॉर्म भरलेला होता त्याच्यामध्ये पोस्टमन अर्थात डाक या विषयाशी निगडीत व दुसरं मेंढी पालन या विषयाशी निगडीत आपला विषय दिलेला होता की ज्याचा अभ्यास त्यांनी पुस्तकी नाही तर प्रॅक्टिकली पूर्ण केलेला होता. सुदैवाने त्याच्या इंटरव्ह्यूच्या वेळी शेळी मेंढी पालन याच्याशी निगडीत विषय दि-, दिला गेला आणि त्याच्यावरतीच प्रश्न विचारण्यात आले. यावेळी त्यांनी शेळी मेंढीशी निगडीत अचूक उत्तर देण्यामध्ये तो कुठेही कमी पडला नाही. ज्यावेळी तो स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी निघाला होता त्यावेळी तो बकराच्या कळपातूनच बाहेर पडला होता आणि विशेष म्हणजे मुलाखतीच्या वेळी सुद्धा त्याला शेळी मेंढीशी निगडीतच प्रश्न विचारण्यात आले होते. आणि ज्यावेळी यू पी एस सीचा निकाल लागला, त्याला मित्राचा फोन आला, त्यावेळी तो बेळगाव जिल्ह्यातील एका खेडेगावामध्ये स्वतःच्या बकऱ्याच्या खांडावरती बकरी चारण्यासाठी आणि बकरी कातरण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होता. म्हणजे सुरुवातीपासून मेंढी ते निवड होईतोपर्यंत मेंढी अशाच प्रकारचा जीवन प्रवास या बिरदेवचा आपल्याला दिसून येतो. एकीकडे शेळी मेंढी पालन करणाऱ्या व्यक्तींना अर्थात मेंढपाळांना आता मुली देण्यासाठी सुद्धा आपलेच धनगर बांधव कचवसताना दिसतात, परंतु या शेळ्या मेंढ्या राखत असणाराच बिरदेव I P S अधिकारी झाला हे मात्र आता सीमा भागातील आणि कर्नाटक महाराष्ट्रातील अनेकांना नक्कीच जाणून घ्यावे लागेल. आणि हेच बिरदेवाचे यश सर्वांनाच आपणांना प्रेरणास्रोत बनलेले आहे. दुसऱ्याच्या बांधाला जायचं, रात्रंदिवस कष्ट करायचं, उन्हातानात राबायचं, शिळं पाकं खायचं आणि संसार चालवायचं इतकंच आतापर्यंत धनगर समाजाला माहीत होतं. परंतु शेळ्या मेंढ्या हाकत हाकत सुद्धा.